नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रशियन महिला मरियाना करतात गेली 32 वर्ष पर्यावरणपूरक श्री गणेशाची स्थापना. यंदाही केली तयार शुद्ध मातीची इको फ्रेंडली गणेश मूर्ती. आपल्या पती मुलांसह करतात गणेशाची त्या उपासना. खरं तर भारताची सून आणि रशियाची माहेरवासीन असलेल्या, गेली 30-32 वर्ष त्या जेजुरीत राहत असलेल्या मरियाना विवेक आबनावे ह्या दरवर्षी शेतातील मातीची इको फ्रेंडली गणेश मूर्ती तयार करून त्या मूर्तीची स्थापना आणि उपासना देखील करतात. यंदाही आपल्या मुलांसह त्यांनी स्वतःच्या हाताने श्री मंगलमूर्तीची प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक मूर्ती बनवली आहे. कोणत्याही प्रकारचे मिश्रण न वापरता शुद्ध शेताच्या मातीचा वापर करून भूतत्वानुसार गणेश मूर्ती साकारली आहे. परंतु वंशाने रशियन असूनही भारतीय संस्कृतीशी एकरूप झालेल्या त्या नेहमीच गणेश भक्तीत तल्लीन असताना दिसतात. त्यांनी गेली 25 वर्ष आपल्या या लोकप्रिय गणेश उत्सवाला इको फ्रेंडली करत इतकेच काय तर धार्मिक आध्यात्मिक संस्कारानुसार गणेशाची स्थापनाही करत आपल्या घरासमोरील शेतातील मातीतून अवघ्या 2 तासात ते मंगलमूर्तीचे रूप साकारतात. पती हे शासकीय रुग्णालयात डॉक्टर असून मुले निर्मल आणि युगंधरा ही त्यांचे अनुकरण करत असतात आणि मूर्ती देखील बनवतात. डॉक्टर विवेक आबनावे यांच्याशी विश्वनिर्मल माताजीच्या माध्यमातून मरियान्ना यांचा विवाह झाला. मरियान्ना यांच्या मते भारत ही भूमी आहे, ही जगातील एकमेव देवभूमी असून येथील मातीला दैविक महत्त्व आहे. त्यातच जगप्रसिद्ध अशी गणेश देवता सर्वदूर परिचित आहे. भारतातील लोकप्रिय गणेश उत्सव हा संपूर्ण प्रदूषणमुक्त व्हावा अशी त्यांची आग्रही भूमिका दिसून येते. सेंट पीटर्सबर्ग शहरातील शिरो युनिव्हर्सिटीतून कला शाखेमधील त्यांनी पदवी घेतली आहे. त्यांची पेंटिंग चित्रकला ही फारच उत्तम असून श्री गणेशाच्या अनेक चित्रातून त्यांनी विविध देशामध्ये आपली कला दूरवर पसरवली आहे. त्यांची चित्रेही आता भारतातील गणेशाची विविधता आणि विविध रूपे हे जाती, धर्म आणि संस्काराचे ऐक्य टिकून आहेत अशाच पद्धतीचे असतात. मुळातच मानवता, ऐक्य, भारताचे सांस्कृतिक दर्शन गणेश उत्सवाच्या माध्यमातून जगाला घडत असते. मरियांना प्रत्येक वर्षी आपला हा भक्ती स्वरूप सोहळा आपल्या रशियातील घरातील माय पिता बंधूंना इंटरनेटच्या द्वारे पाठवत असत.
मरिअन्ना हिंदी, मराठी, इंग्रजी व रशियन भाषा त्यांना येत असून त्यांनी गणेश अथर्व शीर्ष, खंडोबा स्तोत्र ही तोंडपाठ केली आहे. आपल्या मायदेशापासून हजारो किलोमीटर दूर येऊन रशियाची मुलगी भारताची सून होऊन भारत देशाच्या धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक संस्काराचा प्रचार करते. यालाच म्हणावं लागेल मंगलमूर्ती मोरया. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. आज देशभरात सगळीकडे देश विदेशात गणेशांची स्थापना झाली आहे. आमच्या घरात पण आम्ही स्वतः मातीचा गणपती बनवून स्थापना केली आहे. माझी मम्मी विदेशी असून सुद्धा भारताची जी संस्कृती आहे ती एवढं जपून पाळून सगळं एवढं जे बनवते आणि 32 वर्षापासून मातीचा गणपती बनवते. आणि खरं तर आजचा जो काळ आहे त्यात मातीचा गणपती बनवायचं खूप गरजेचं आहे. आणि शॅडो माती नाही, शेतातली पोयटा माती व शेतातली मातीचा गणपती बनवायचं खूप गरज आहे. कारण की आपण पर्यावरणाचं बिलकुलही काही भान ठेवून त्याचं संरक्षण करून काही लक्ष ठेवून काहीच करत नाही आपण. आणि हे आजकाल खूप गरजेचं आहे. आणि सर्वांनी जसं देशाविदेशात पण बसवतात तसं आपल्या भारतात जे भारतभूमी जे खूप एवढं शक्ती आहे त्यात त्या देशात आपण मातीचा गणपती बसवला पाहिजे. आणि मी, माझी मम्मी, दीदी आम्ही सर्वांनी मातीचा गणपती बसवला आहे आमच्या घरी.
सबको हार्दिक शुभेच्छा। श्री गणेश पृथ्वी तत्व से जन्म हुआ और श्री गणेश का जो एनर्जी है वो पूरा ब्रह्मांड में फैला हुआ। हमारा निरोप क्या है, जो श्री गणेश चाहिए बनाना मट्टी का कोई नेचुरल मालूम नहीं।